रिसेंटली मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता, तर त्याला कमेंट्स पण खूप आल्या मला आणि मी सहजच केला होता तो अगदी. आणि आता 2 दिवस महालक्ष्मीच्या हळदी कुंकवाला फिरल्यानंतर पण खूप जणांचं म्हणणं आलं की अश्विनी, तू सहज तो व्हिडिओ शेअर केला, पण आम्ही डिमोटिवेट झालो होतो, आम्हाला खूप फ्रेश वाटलं, छान वाटलं आणि कधी जर तुला रिकामा वेळ असेल तर तू अशा गोष्टी आमच्याशी शेअर करत जा, मला आवडेल. मग माझ्याकडे आज वेळ होता तर मला एक गोष्ट सांगावी वाटली सगळ्यांना. कदाचित कोणाचं तरी आयुष्य खूप बदलून जाईल, जसं की माझं बदललं. कोल्हारमध्ये 2020 मध्ये एक कोर्स होता जो फक्त डॉक्टर लोकांसाठी होता आणि तो स्पिरिच्युअल कोर्स होता. तर तिथे मला मी ऍडमिशन इनरोल केलं आणि मला करू दिलं. त्याचं रिझन की माझा because of my health. तर मग माझ्या डॉक्टर मैत्रिणी, जिला मी एंजल म्हणते, नाव अलाउड नाही म्हणून मी सांगितलं नाही, तर मी तिला म्हटलं की मी भरते म्हटलं मॅडम 5000 रुपये 2 दिवसाची फी, पण मग मला त्याच्यातून मिळेल काय? तर मग त्यांचं असं म्हणणं पडलं की अश्विनी, प्रत्येकच गोष्टी आहे, तू पैसे खर्चल्यावर पैसेच मिळतील असं नाहीये. तू पैसे खर्चल्यावर जर तुला कधी समाधान मिळेल, शांतता मिळेल, ते सुद्धा खूप काही देऊन जाईल. आणि खरोखर आज 5 वर्षात मला ते इतकं लागू झालं माझ्या पर्सनल लाईफमध्ये, माझ्या बिझनेस लाईफमध्ये किंवा माझ्या सोशल लाईफमध्ये. मी प्रत्येक वेळेस हा विचार करते की मी जर इथे पैसे खर्चते तर इथून मला समाधान मिळतंय, इथून मला शांतता मिळते, किंवा मी इथून कुणाच्या तरी आयुष्यात त्यांना एक मदतीचा भाग म्हणून माझा तो पैसा लागतोय आणि काही ठिकाणी की ही मला पैशाचा मोबदला पैशाच्या स्वरूपात येतोय. म्हणजे हे डेफिनेशन माझ्यासाठी खूप क्लिअर झालं. आणि मला असं वाटतं की इथून पुढे तुम्हाला ते तितकंच क्लिअर होईल की जर तुम्ही कुठे पैसे खर्चताय आणि एखाद्याला समजा देणगी देण्याची वेळ आली तर तुम्ही हा विचार करताल की मी बाप्पासाठी जर देणगी दिली आहे तर तिथून माझ्या मनाला समाधान मिळेल. मी एखाद्या आजारी व्यक्ती त्याच्यासाठी जर मी पैसे डोनेट करते तर मी कुणाच्या तरी आयुष्यात एक जन्माला आल्यानंतर असं नाहीये की फक्त आपण स्वतःच केलं पाहिजे, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय, तर मी तिथं सार्थकी लागेल. आणि मी व्यवसायात पैसा गुंतवते तर मी तिथून माझ्या व्यवसायातला पैसा परत मिळवू शकते. म्हणजे मला एक सुंदर पैशांच्या बाबतीतली डेफिनेशन माझ्या डॉक्टर मैत्रिणीने सांगितलेली की प्रत्येक वेळेस पैसा खर्च केल्यावर त्याचं तुम्हाला बॅक पैशांच्याच रूपात मिळेल असं नाहीये, तुम्हाला ते समाधान, शांतता ह्या रूपात सुद्धा मिळेल. कारण आयुष्यात एक स्टेज अशी येते की तिथं पैसा मॅटर न करता आपण म्हणतो की मला आयुष्यात समाधान, शांतता मिळणं खूप गरजेचं आहे, जे आपण कोरोना काळात बघितलं.